राज्यातल्या 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. 15 फेब्रुवारीला मतदान, 6 फेब्रुवारीला निकाल लागणार. 29 महापालिकांच्या निवडणुकांच्या जाहीर प्रचाराची आज सांगता. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ठाकरे बंधूंच्या आज सभा, रोड शो आणि शाखांना भेटीगाठी. आज संध्याकाळी पालिका निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावणार. एकनाथ शिंदे प्रचार रॅलीत सहभागी. उद्धव ठाकरेंच्या विविध शाखांना भेटी, तर ज्युनियर ठाकरेंकडून जोरदार प्रचार. नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा रोड शो. रोड शोमध्ये मुख्यमंत्र्यांची बाईक राईड, तर महापालिकेवर भगवा फडकणार, मुख्यमंत्र्यांकडून विश्वास व्यक्त. डोंबिवलीत भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेतील राड्या प्रकरणी 5 जणांना अटक. भाजपा कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा शिंदेच्या शिवसेनेचा आरोप. भाजप उमेदवार आर्या नाटेकरांच्या पतीला गंभीर दुखापत. पुण्यात भाजपा मनसेचे कार्यकर्ते आमने सामने. संध्याकाळी भाजपाची सभा असल्याचं ठिकाणी राज ठाकरेंच्या स्वागतावर कार्यकर्ते ठाम. राज यांच्या मार्गातच भाजपचा मंडप आल्यानं नाराजी. मतदानाआधी मतदारांना लक्ष्मी दर्शन. डोंबिवली, वरळी, बांद्रे, जळगावात पैसे वाटल्याचे व्हिडिओ समोर. नाशिकमध्ये भाजपकडून 54 बंडखोरांची हकालपट्टी. भाजपच्या अधिकृत उमेदवाराविरोधात बंडखोरी करत पक्षाची शिस्त मोडल्यानं कारवाई. भाजपाच्या नवी मुंबईतल्या जाहीरनाम्यात चक्क हिंदी सक्तीचा उल्लेख. भाजपाचा जाहीरनाम्यातून परप्रांतीय प्रेम उघड, मनसेची टीका. बुवासिद्ध बाबा मंदिरात पादुका आणून बसवणाऱ्या 10 ते 12 हिंदू भक्तांवर गुन्हे दाखल. प्राजक्त तनपुरे व अक्षय कर्डिले होते उपस्थित. हिंदू तरुण आंदोलनाच्या तयारीत.